हाय, आकाड महिना सुरू आहे. गावाकडे गावाकडे काय सहसा सगळीकडेच अशा सवासणी जेवू घालतात. त्यासाठी मी आणि आमच्या थोरल्या जाऊबाई गावाकडे आलो. सगळे जिकडं तिकडं राहतात, ह्या सोलापूरमध्ये असतात, मी पंढरपूरला. दोघींनी मिळून एक दिवस फायनल केला आणि गुरुवारी लवकर सकाळी लवकर येऊन सगळा स्वयंपाक बनवून सवासणी जेवू घातल्या. कुणाची? माझं एक मोठं येत नाही, शाळा बुडवत नाही, क्लास बुडवत नाही, ते येत नाही. त्याला पाठवलं सकाळी सकाळी, त्याचा डबा करून आले.
अगे असल्या साडीवर कुठे गेलीस ग तू ताई? तुला काय वाटत नाही का लांब गेलीस असल्या साडीवर?
कधी?
चांगली नेसायची नव्हतीस काय? येऊ म्हणतोया. तू कुठे गेलाय? तू लांब गेलती म्हणून असले साडी गेलतीस का? मी मला कुठं नेसन खेळ करू रे म्हणून गेलती. तसं जायचं नाही म्हणतोया.
त्याची आई दिसते का जाताना म्हणून म्हणलं असं.
कटणीला गेलती त्या दिवशी. कुठं रे बाळा? कटणीला कुठे गेलता अगोदर?
जेवायला का?
जेवायला ते येतील हा?
थोडी खीर म्हणलं पाणी बी उघडे आणि हे बी करतो, हात धुलूक म्हणलं. नाही, एकदा बसल्या ते काय होते तिथलं. गुरुवार आहे.
नाही, मी म्हणजे जेवा पोटभर, कुठं तरी एका ठिकाणी पोटभर जेवा आणि इथलं काय हळदी कुंकू लावून घ्या म्हणलं ताट. मग अर्ध्या पोटाने इथं तिथं एकदा उठायचं कशाला?
हा, बोला ना.
म्हणजे त्या काय नसतं म्हणले होते तिला.
काय नाही, जेवायला बसले.
असं असं द्या.
हा. काय होत नसतं. हो, ते आपलं
लावलं लावलं. नाही हाय काय पण
असं पण असतं.
सिटीतले भारी करतात. त्या ताटाच्या कडेला रांगोळी, गजरे, लय काय काटाच असतो त्यांचा.
सगळ्याच्या पाया पडू का मध्येच पडू? उचलून त्या बाजूपाशी ठेवू म्हणजे समजत दरवाजात.
जा महिन्याचे पड महिन्याच्या.
चल बघ असं मुंडकट एक मुंडकट एक बाबा.
चार बोध म्हणलं तर एका बोधाला का 200 रुपये.
लागला वास येत होता डाळीचा शिजलेला.
काय बोलते होय? काय होते का तेव्हा कोण? तिला विचार आता.
ते कोण होतं पण.